जालना जिल्ह्यात हातभट्टी दारूच्या सत्तर अड्ड्यांवर पोलिसांची सामूहिक छापा कारवाई. कारवाईत चाळीस लाख सत्तर हजार आठशे पन्नास रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारू आणि दारू तयार करण्याचे रसायन जागेवरच नष्ट. जालना जिल्ह्यातील हातभट्टी दारूच्या सत्तर अड्ड्यांवर पोलिसांनी सामूहिक छापा कारवाई केली आहे. या कारवाईत चाळीस लाख सत्तर हजार आठशे पन्नास रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारू आणि दारू तयार करण्याचे रसायन जागेवरच नष्ट करण्यात आलंय. जालना जिल्ह्यातील गावठी हातभट्टी दारू अड्ड्यांवर मासरेड करण्याच्या सूचना जालना पोलीस विभागाला प्राप्त झाल्या होत्या. त्यावरून पोलिसांनी जिल्ह्यातील विविध भागातील अवैध हातभट्टी दारू अड्ड्यांवर सामूहिक छापा कारवाई केली. या कारवाईत चार हजार नऊशे एकोणसत्तर लिटर गावठी हातभट्टी दारू व तेहतीस हजार सहाशे वीस लिटर हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि रसायन असा एकूण चाळीस लाख सत्तर हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पोलिसांनी तो जागेवरच नष्ट केला. या प्रकरणी सत्तर इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.